मार्गशीर्ष महिना संपलेला आहे. नॉनव्हेज खाणाऱ्यांची पावलं आता चिकन, मटण आणि माशांच्या दुकानाकडे वळतील. आपणही आज अप्रतिम चवीचे स्टफ्ड बोंबील फ्राय बनवलेले आहेत.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
असे हे अप्रतिम चवीचे स्टफ बोंबील फ्राय. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. स्टफ बोंबील फ्राय बनवण्यासाठी आपण इथे 5 ओले बोंबील घेतलेले आहेत. आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत, त्यांच्यावरचे खवले काढून टाकलेले आहेत आणि त्यांचे कल्ले वगैरे काढून टाकलेले आहेत, त्यांचे तोंडसुद्धा काढून टाकलेली आहेत. त्यानंतर त्यांच्यामध्ये जो काटा असतो तोही काढून टाकलेला आहे. त्यानंतर आपण त्यांना स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेला आहे. त्यांचा काटा काढणं सोपं असतं, परंतु तुम्हाला ते जर जमत नसेल तर तुम्ही कोळणीकडून तो काढून घेऊ शकता. तर असे हे बोंबील आपण काटा काढल्यानंतर एकदम फ्लॅट असे होतात. तर असे हे बोंबील आता सध्या आपण बाजूला ठेवूयात आणि आपण त्याच्या स्टफिंगची तयारी करूयात. स्टफिंग करण्यासाठी आपण इथे 5 कोळंबी घेतलेल्या आहेत, त्याही आपण स्वच्छ करून धुवून घेतलेल्या आहेत.
म्हणजे आपण एक प्रकारे त्याचा खिमाच बनवणार आहोत.
आता आपण त्यांचा खिमा बनवणार आहोत. आपण कोळंबीचे बारीक बारीक तुकडे म्हणजेच खिमा करून घेतलेला आहे. आता आपल्याला तो शिजवायचा आहे. तत्पूर्वी आपण बोंबलांचं मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. बोंबलांचं मॅरिनेशन करण्यासाठी आपण त्यांना एका ताटलीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ बेतानेच घालायचं आहे, कारण आपण बोंबील परत धुणार नाही आहोत, त्यामुळे जर मीठ जास्त झालं तर ते खारट होतील. मीठ आपण दोन्ही बाजूला लावून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण अर्ध लिंबू त्याचा रस आपण त्यावर टाकणार आहोत आणि तोही बोंबलांना व्यवस्थित लावून घेणार आहोत. आता आपले हे बोंबील मीठ आणि लिंबाच्या रसामध्ये 5 मिनिटांसाठी ठेवायचे आहेत. त्यानंतर ताटली जराशी उभी करून त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. आता आपण बोंबलांना जो मसाला लावणार आहोत त्याची तयारी करूयात. मसाला तयार करण्यासाठी आपण इथे भांड्यामध्ये पाव चमचा हिरवा मसाला वाटण घ्यायचं आहे. हिरवा मसाला वाटण करण्यासाठी आपण इथे 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या खूप तिखट आहेत म्हणून आपण त्या थोड्याच घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 इंच आल्याचा तुकडा आणि 5-6 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. या लसूण पाकळ्या जाड्या आहेत. त्यानंतर 1.5-2 वाटी जवळपास आपण कोथिंबीर घ्यायची आहे. आता हे सर्व पदार्थ आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यात थोडं पाणी घालून आपण वाटून घेणार आहोत. आपलं हिरवं मसाला वाटण तयार आहे. आता आपण परत बोंबलाच्या मसाल्याकडे वळूयात. आपण पाव चमचा हिरवं मसाला वाटण भांड्यात घेतलेलं आहे. त्यात पाऊण चमचा आपण हळद टाकायची आहे आणि त्यात पाऊण छोटा चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आहे. त्यात आपण चमचाभर आगूळ घालायचा आहे. तुमच्याकडे आगूळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रस किंवा तुम्ही चिंचेचा कोळसुद्धा घालू शकता. आपला बोंबलांचा मसाला तयार झालेला आहे. 5 मिनटं होऊन गेलेली आहेत. आता आपण बोंबलाच्या ताटलीला उभं करून ठेवूया. बघा, यातून पाणी यायला सुरुवात झालेली आहे. बोंबलातलं सर्व पाणी बाहेर येईपर्यंत आपण त्याचं स्टफिंग तयार करूयात. स्टफिंगसाठी आपण एक पॅन गॅसवर ठेवलेला आहे. त्यात आपण 2 चमचे गोडे तेल घालणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. त्यात आपण 4-5 छोट्या लसूण पाकळ्या ठेचून घालणार आहोत. ठेचण्याऐवजी तुम्ही बारीक बारीक तुकडेसुद्धा करून घालू शकता.
एक छोटा कांदा आपण उभा आडवा चिरून घालणार आहोत. कांदा अगदी बारीक चिरायचा आहे, जसा आपण भेळेला चिरतो तसा. आपण कांदा आणि लसूण तेलावर छान परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला लालसर भाजायचा आहे. त्यात आपल्याला पाव चमचा हिरवा मसाला वाटण घालायचं आहे. तेही छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण जो कोळंबीचा खिमा केलेला होता तो टाकायचा आहे आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यात आपण पाव चमचा हळद टाकायची आहे आणि अर्धा चमचा घरचा मालवणी मसाला टाकायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि चमचाभर आगूळ टाकायचं आहे. मिश्रण छान ढवळून घ्यायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मिश्रण कोरडं बनवायचं आहे. खिमा शिजवताना सुरुवातीला ओलसरपणा असला तरी चालेल, परंतु शिजल्यानंतर आपल्याला त्याला कोरडा करायचा आहे. शिजण्यासाठी आपण त्यावर झाकण टाकूयात. आपण झाकण उघडून पाहूयात. यातली कोलमी लवकर शिजते. आता आपण त्यात स्वादासाठी थोडीशी कोथिंबीर टाकूयात. मिश्रण परत व्यवस्थित परतून घेऊयात आणि परत झाकण ठेवूयात.
आपला कोळंबी खिमा तयार झालेला आहे. आपण परत पॅन झाकून ठेवू. आपण परत बोंबील बघूयात. बघा किती पाणी खाली आलेलं आहे. आता हे पाणी आपण फेकून देऊयात आणि हाताने बोंबलांना प्रेस करायचं आहे. त्याच्यात जर अजूनही काही पाणी राहिलं असेल तर ते बाहेर येईल, परंतु यातून काहीही पाणी येत नाही आहे. याचा अर्थ त्यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आता आपण त्यांना आपण जो मगाशी मसाला बनवला आहे तो लावायचा आहे. आपण बोंबलांच्या दोन्ही बाजूला मसाला लावून घेणार आहोत. आता आपण बोंबील स्टफ करूयात. त्यासाठी आपण सर्व बोंबलांना मसाला लावून झालेला आहे. त्यानंतर आपण जो खिमा केला होता कोळंबीचा तो घ्यायचा आहे आणि ते आपण स्टफ केल्यानंतर सुटू नयेत म्हणून त्याला लावण्यासाठी टूथपिक्स घ्यायचे आहेत. एवढी तयारी झाल्यानंतर आपण प्रत्यक्ष स्टफिंगला सुरुवात करायची आहे. आता प्रत्यक्ष स्टफिंगला सुरुवात करण्यासाठी आपण एक बोंबील घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण जो खिमा तयार केलेला होता तो घालायचा आहे. तो असा आपण हाताने खालच्या दिशेला दाबून भरायचा आहे. त्यानंतर बोंबलाचं जे तोंड आहे ते त्यावर ठेवायचं आहे आणि बोंबील आपण रोल करायचा आहे. रोल केल्यानंतर बोंबलाचा जो शेपटाचा भाग आहे तो वरच्या दिशेने घेऊन त्याला 2 टूथपिक टोचायचे आहेत. टूथपिक टोचल्यामुळे बोंबील सुटणार नाहीत आणि तेलामध्ये ते व्यवस्थित तळले जातील. मी तुम्हाला अजून एक बोंबील स्टफ करून दाखवते. बोंबील स्टफ करणं तसं सोपं आहे, फक्त काळजीपूर्वक करायला लागतं. याप्रमाणे आपण सर्व बोंबील स्टफ करून घेणार आहोत.
आपले सर्व बोंबील स्टफ करून झालेले आहेत. आता आपण एक ताटली घ्यायची आहे आणि त्यामध्ये तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपण जवळपास 2 मोठे चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे. अगदी पाव चमचा आपल्याला ती टाकायची आहे. याआधी आपण मिरची पावडरचा भरपूर वापर केलेला आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका भांड्यात आपण थोडंसं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे आणि त्यात पाणी टाकून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. त्याची आपल्याला स्लरी बनवायची आहे. त्या मिश्रणात आपण जे स्टफ केलेले बोंबील आहेत ते बुडवायचे आहेत. आणि त्यानंतर ते तांदळाच्या पिठात आणि रव्याच्या मिश्रणामध्ये घोळवायचे आहेत. याप्रमाणे सर्व स्टफ बोंबलांना आपलं पीठ लावून झालेलं आहे. आता आपण त्यांना शॅलो फ्राय करायचं आहे. शॅलो फ्राय करण्यासाठी आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण गोडेतेल घ्यायचं आहे. जरा भरपूरच गोडेतेल घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण त्यात आता बोंबलांना टाकूयात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. सुरुवातीला आपल्याला टूथपिक बोंबलांना लावून ठेवायचेच आहेत आणि ते वरच्या दिशेला ठेवायचे आहेत. एका बाजूने बोंबील तळून झाल्यानंतर आपण त्यांना उलटायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपल्याला ते आलटून पालटून पण काळजीपूर्वक आपल्याला ते तळायचे आहेत. बोंबील उलटताना टूथपिक काढून टाकायचे आहे. मंद गॅसवर आपल्याला स्टफ बोंबील व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आपले स्टफ बोंबील फ्राय खाण्यासाठी तयार आहेत. आपण ते कांद्याबरोबर आणि टोमॅटोबरोबर सर्व केलेले आहेत. बरोबर आपण कोळंबी सर्व केलेली आहे.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.